त्यांचं निधन झालं, त्यांना स्मशानभूमी नसताना डांबरी रस्त्यावरती जाळावं लागलं. मी हे दुर्दैव आहे, हे दुर्दैव एवढ्यासाठी आहे की जिल्हा परिषद सदस्य होते तरी सुद्धा, सभापती होते तरी सुद्धा त्यांना ह्या ठिकाणी काम करायची, विकास करायची मुभा नव्हती. बाबुराव त्या ठिकाणी आले, त्या ठिकाणी एक हात राजन पाटलाचा घेतला आणि एक हात अरुण अण्णाचा घेतला आणि मी ह्या दोन पोरांच्या मध्ये कधी भेदभाव करणार नाही असं त्या मैताच्या सभेमध्ये त्यांनी बोलताना सांगितलं. तात्या, बरोबर आहे का माझं? राजन पाटील सुटा सुटलाय सुसाट, अरुण अण्णा आमचा खालीच आहे. प्रत्येक निवडणूक आली, सीना भगवती कालवा मी करणार. प्रत्येक नेता इथं आला, सीना भगवती कालवा आम्ही करणार. नुसत्या ह्या काल हे ह्याच्यावर आम्ही लोकांनी त्यांना मदत दिली नाही. तुम्ही आता आम्हाला फसवताय, आता आमचा मतदार त्यांना फसणार. ही गुलामगिरी घालवण्यासाठी आम्ही ह्या ठिकाणी तुमचा आशीर्वाद घेण्यासाठी या ठिकाणी आलोय. तुम्ही मला सगळ्यांनी आशीर्वाद द्या.
भावी जिल्हा परिषद सदस्य सन्मान्य संतोष अण्णा यांचा मनोगत आणि त्यांना आपण इथे ऐकणार आहोत.
नमस्कार. या सिद्धेश्वराच्या पावननगरीमध्ये मी माझे मित्र, माझे खूप लहानपणापासूनचे मित्र आहेत आमदार राजाभाऊ खरे, यांचं मी पहिल्यांदा हार्दिक स्वागत करतो. या ठिकाणी या उद्घाटन भूमिपूजन सोहळ्यासाठी नरखेड येथे या नागरिकांना आवर्जून आशीर्वाद देण्यासाठी उपस्थित असलेले ज्येष्ठ नेते बळराम काका साठे, या ठिकाणी विजय कोकाटे, श्रीमती उज्ज्वलाताई थिटे, अण्णासाहेब पाटील, राहुल क्षीरसागर, श्रीकांत गायकवाड, संजय विभुते, सुमित पवार, प्रज्ञा बनसोडे, यशस्वी भोसले, गौरी शिंदे, सुरेश भाऊ चव्हाण, बाळासाहेब मोठे, आमचे सरपंच पांडुरंग माळी, चंद्रकांत निकम, नितीन निळे, अजिंक्य क्षीरसागर, सुनील पाटील, संभाजी कोकरे, दीपक पुजारी, महेश धुमाळ, आबासाहेब शिंदे, भीमराव वसेकर, विद्या कोळकर, सुजाता माशाळ, अमोल आठवले, दीपक ननवरे, नंदकुमार गरड, महेश हावळे व लखन फडतरे एवढी नावं माझ्याकडे लिहून आली होती. परंतु आमच्यावर, आमच्या दोन्ही बंधूवर प्रेम करणारे तुम्ही सर्व ग्रामस्थ, या ठिकाणी उपस्थित असलेल्या आमच्या लाडक्या बहिणी, आम्हाला आशीर्वाद देण्यासाठी आलेले पत्रकार, आणि आज तीस कोटी ब्याण्णव लाख रुपयाच्या भूमिपूजन सोहळ्याच्या निमित्तानं या ठिकाणी उपस्थित असलेले, आम्हाला आशीर्वाद देण्यासाठी आलेले नरखेड जिल्हा परिषद गटातील सर्व नेते मंडळी, Mohol तालुक्यातील सर्व नेते मंडळी यांचे मी मनापासून आभार व्यक्त करतो. आज या ठिकाणी आता ब्रिजचं उद्घाटन झालं, त्याचबरोबर बारा कोटी रस्त्याचं उद्घाटन झालं, त्याचबरोबर एक कोटी पंधरा लाखाची शाळेचं उद्घाटन झालं. त्याचबरोबर आपण जो प्रत्येक गावामध्ये आपण पहिल्यांदा मी उद्घाटन घेतो, ज्या ठिकाणी आज भूमिपूजन आपण घेणार आहे त्या भूमिपूजनामध्ये मौजे नरखेड येथे भालगाव रस्ता आहे, त्याला आपण पंधरा लाख रुपये दिले, त्याचं पण भूमिपूजन झालं असं या ठिकाणी मी जाहीर करतो. त्याचबरोबर मौजे नरखेड येथील अनगर रस्त्यापासून ते देशमुख वस्ती, ह्या देशमुख वस्तीला दहा लाख रुपयाचं भूमिपूजन आज या ठिकाणी झालंय असं मी या ठिकाणी जाहीर करतो. मौजे नरखेड येथील खंदारी वस्ती येथे आरो प्लांट नव्हता. त्या आरो प्लांटचा विषय असा आहे राजाभाऊ, त्या ठिकाणी दोन्ही बाजूला नदी आहे, हात घातला तर नदीत पाणी जात आहे, परंतु त्यांना प्यायला पाणी नव्हतं. आता गेले पन्नास वर्ष ही खांदारी वस्ती या ठिकाणी आमची अपघात होती. आज आम्हाला आरो प्लांट द्यावं लागतं त्या ठिकाणी, त्यासाठी पन्नास वर्षे आम्हाला झगडावं लागलं. हा आरो प्लांट आता आपण या भूमिपूजन आरो प्लांट झालंय. त्याचबरोबर आमच्या इथे नरळे टाकमुखी वस्ती आहे, अतिशय त्रास आपदा त्या वस्तीचा, त्या वस्तीला आपण पंधरा लाख रुपयाचा आता निधी दिला, त्याचं पण भूमिपूजन या ठिकाणी झालंय असं सांगतो. त्याचबरोबर वाळूज येथे आपण एक तुम्ही अतिवृष्टीमध्ये वाळूजला गेला होता, त्या नदीच्या पलीकडे दोन फूट नदी पलीकडे येते, त्या नदीच्या पलीकडच्या शेतकऱ्या इकडच्या बाजूला नदी, पलीकडच्या बाजूला ती मध्ये फूट नदीचं पाणी, ह्या दोन्ही नदीमध्ये लोक अडकलेली. त्या ठिकाणी कित्येक वर्षापासून त्यांची सीडवर्कची मागणी होती. आपण त्या ठिकाणी पंधरा लाख रुपये खर्चून त्या ठिकाणी सीडवर्क, या ठिकाणी सीडवर्कचं भूमिपूजन झालंय असं प्रसन्न पाटील आपण या ठिकाणी जाहीर करूया. सगळ्यांनी टाळ्या वाजून जरा हे करा. मौजे खुनेश्वर येथे खुनेश्वर चव्हाणवाडी ते हिंगणी ग्रामा नंबर दोनशे सत्तावीस मध्ये आपण पंधरा लाख रुपयाचा निधी दिलाय आणि त्याचं भूमिपूजन आता झालंय असं मी भाऊ तुमच्या इथं मी घोषित करतो. मौजे तांबुळे, आमच्या भागातलं नाही, पण तांबुळे तर खास करून आवर्जून तांबुळे तर पंधरा लाख रुपयाचं भूमिपूजन रस्त्याचं आपण झालंय असं आपण विजय आपण जाहीर या ठिकाणी करूया. मौजे देगाव भैरवाडी या ठिकाणी आपण पंधरा लाख रुपयाचं रस्त्याचं भूमिपूजन झालंय असं या ठिकाणी आपण जाहीर करूया.
मौजे नरखेड ते सिद्धेश्वर मंदिर आपण ईदगाह मैदान आहे, हे तर ह्या सिद्धेश्वर मंदिरापासून एक ईदगाह मैदान आहे. त्या ईदगाह मैदानाला जाण्यासाठी हे लोक चांगली कपडे घालतात, आमचे मुस्लिम बांधव, आणि चांगली कपडे घालून ते नमाज पढायला गेले की जास्त कपडे सगळे खराब होऊन जातात, इतका खराब रस्ता होता. त्यांची खूप वर्षापासून मागणी होती की आमच्या ईदगाह मैदानाला आम्हाला काहीतरी पैसे द्या. आपण दहा लाख रुपये इथे ईदगाह मैदानाला जाणार रस्ता ह्या ठिकाणी मंजूर करतोय, त्याचं भूमिपूजन झालंय असं या ठिकाणी मी आता जाहीर करतो. मौजे वाळूज येथे स्मशानभूमीचं दश स्मशानभूमीला बांधकाम दशक्रिया विधी मंजूर करण्याबाबत आपण पंधरा लाख रुपयाचा पंधरा लाख रुपये आपण वाळूजला दशक्रिया विधी म्हणजे स्मशानभूमी आपण या ठिकाणी आता मंजूर केली, त्याचं भूमिपूजन आता आपण झालं असं जाहीर करतोय. मित्र हो, मी प्राय बऱ्याच गोष्टीवर येणार आहे. वाळूज येथील जिल्हा परिषद सदस्य सुशांत कादे नुसते जिल्हा परिषद सदस्य नव्हते, तर ते पंचायत समिती सोलापूर जिल्हा परिषदचे सभापती होते. ते दुर्दैवाने माझे मित्र होते, ते आता नाही हयात नाही आहेत, परंतु त्यांचं निधन झालं. त्यांना स्मशानभूमी नसताना डांबरी रस्त्यावरती जाळावं लागलं. मी हे दुर्दैव आहे, हे दुर्दैव एवढ्यासाठी आहे की जिल्हा परिषद सदस्य होते तरी सुद्धा, सभापती होते तरी सुद्धा त्यांना ह्या ठिकाणी काम करायची, विकास करायची मुभा नव्हती. मुभा कुणामुळे नव्हती हे उमेदवार तुम्हाला सांगेल सांगेल ना. म्हणजे त्या ठिकाणी सुद्धा मी आता पंधरा लाख रुपयाचा निधी दिला. मोठे डिस्कळीत आपण साहित्य पाच लाखाचं दिले, त्याला पण आता आपण भूमिपूजन करतोय. शिरापूर येथील गाव रस्त्यासाठी आपण दहा लाख रुपयाचा निधी दिला. मोजे भैरववाडी अंबाबाई मंदिर या ठिकाणी पण भूमिपूजन आपण झालंय पाच लाखाचं, असे या ठिकाणी मी जाहीर करतो. नरखेड येथे एक पाच लाख सात लाख रुपयाचा रस्ता मंजूर केला. खूप सगळे काम आहेत, अजून त्या कामाची यादी वाचायची आहे, मला सगळ्यांना बोलायचं पण आहे हा, परंतु आता मूळ मुद्द्यावर येतो. आता आज एक एक समय आपण एकतीस कोटी नव्वद लाख रुपयाचा निधी या ठिकाणी मंजूर केला. त्याचं भूमिपूजन झालं. माननीय नारायण राणे साहेबांच्या अथक प्रयत्नांनी दोन वर्षापूर्वी नारायण राणे या ठिकाणी आले होते माझ्या वाढदिवसाला. त्यांनी आशीर्वाद म्हणून आपल्या ह्या ठिकाणी मला माझ्यावर भरपूर आशीर्वाद दिला. या ठिकाणी कामं मंजूर झाली. पण हे कामं होण्यासाठी इतका उशीर का लागला? कशासाठी ह्या आपला इतका मोठा बॅकलॉग आहे? मी आज ह्या गावामध्ये भागामध्ये फिरत असताना लोकांच्या इतक्या मागण्या आहेत, इतक्या रस्ते शिल्लक आहेत, का बरं ह्या भागात झाले? ह्या भागामध्ये बळवंत तात्या काकाजी आमच्या भागावर जाणीवपूर्वक सापत्नाची वागणूक हा भागातला विकास होऊ नये म्हणून दिली. एक मी लहान असताना मला एक आठवतोय, आमचे नरखेडगावचे भूषण स्वर्गीय माजी मंत्री शहाजीराव पाटील साहेबांचं निधन झालं होतं. निधन झाल्यानंतर मी फार लहान होतो, लहान तरी दहावीला होतो. बाबुराव पाटील तिथं आठवत असेल तर सांगा मला. बाबुराव अण्णा त्या ठिकाणी आले, त्या ठिकाणी एक हात राजन पाटलाचा घेतला आणि एक हात अरुण अण्णाचा घेतला आणि मी ह्या दोन पोरांच्या मध्ये कधी भेदभाव करणार नाही असं त्या मैताच्या सभेमध्ये त्यांनी बोलताना सांगितलं. तात्या, बरोबर आहे का माझं काका? हम्म बरोबर आहे ना? मग एक लक्षात घ्या काय मला सांगायचं आहे. त्यावेळेस बाबुराव अण्णांनी अरुण अण्णा पाटलाचा एक हात घेतला आणि एक राजन पाटलाचा हात घेतला. राजन पाटील सुटा सुटलाय सुसाट, अरुण अण्णा आमचा खालीच आहे. याचं कारण काय आहे? तर ह्या नरखेड भागातील नेतृत्व भविष्यामध्ये उमलता कामा नये म्हणून ह्या भागाचा विकास होऊ दिला नाही, ह्या भागातले रस्ते होऊ दिले नाही, ह्या भागातल्या लोकांमध्ये लोकांमध्ये भांडणं होत राहिली. अहो या ठिकाणी एक ब्रिज आपण तुमच्या आपण त्या मलिकपेठचा ब्रिज सतरा वर्ष पिलर उभे होते. उमेश दादाला जिल्हा परिषद सदस्य व्हावं लागलं, त्यावेळेस तो ब्रिज पूर्ण झाला. तो ब्रिज पूर्ण झाला. ह्या भागावर अतिशय म्हणजे जाणीवपूर्वक अन्याय करणारा हे राजन पाटील आणि ह्यांचे एक टोळका आहे. आम्ही या दोघांनी त्यांची खरं तर आज थिटेबाईंनी सांगितलं की त्या जगाला सगळ्यात माहीत झालंय, परंतु त्यांनी अन्यायाला कशा पद्धतीनं न भीता भिताडाला धडक कशी मारतात त्या पद्धतीने त्यांनी अनगरला धडक मारली. आणि हे नरखेडकरांनी पण आज उमेदवार जिल्हा परिषद झाल्यापासून लोकांच्या मनामध्ये भीती ही अनगरकरांची गेली. राजाभाऊ, आमच्या खरं सांगतो, नरखेड हा पंचकृषीमध्ये दोन नद्याच्या मध्ये नरखेड आमचं गाव आहे. एका बाजूला सीना नदी, एका बाजूला भगवती नदी आहे. तरी सुद्धा आमचं दरडोई उत्पन्न हे अख्ख्या जिल्ह्यामध्ये सगळ्यात कमी असेल हे नरखेडचं दरडोई उत्पन्न आहे. दोन नद्याच्या मध्ये असलेलं गाव आहे. नदीच्या पलीकडे तुम्ही गेला तर आपल्या पलीकड रोडच्या पलीकडे गेला तर सगळं सुफलाम सुफलाम सगळं सगळं आहे. परंतु आमच्या ह्या भागामध्ये जाणीवपूर्वक दोन नद्या असून सुद्धा कमाल मिळाला नाही. प्रत्येक निवडणूक आली, सीना भगवती कालवा आम्ही करणार. प्रत्येक नेता इथं आला, सीना भगवती कालवा आम्ही करणार. नुसत्या ह्या काल हे ह्याच्यावर आम्ही लोकांनी त्यांना मतं दिली, परंतु काका कधी सीना भगवतीचा क सुद्धा त्यांनी कधी केला नाही. मी दोन वर्षापूर्वी सीना भगवतीचा प्रस्ताव राणे साहेबांच्या मदतीनं तडीस नेण्याचा प्रयत्न करत आलाय. आता आमदार साहेबांना मी सीना भगवतीची कॉपी पण दिली प्रस्तावाची. माझं जाहीर आव्हान आहे, माझं जाहीर आव्हान आहे, सीना भगवती कालव्याचा एखादा कागद राजन पाटलांनी हे सांगावा की ती तुम्ही शासन दरबारी एखादा कागद दिलाय. हा फक्त ह्या भागातल्या लोकांना भूलथापा मारायच्या, ह्या लोकांना येड्यात काढायचं आणि मतं घ्यायची. इतक्या आता आमचं नरखेड भाग आता त्यांच्या भूलथापाला बळी पडणार नाही. ह्या लोकांना कळालंय तुम्ही आता आम्हाला फसवताय, आता आमचा मतदार त्यांना फसणार नाही. भविष्यामध्ये लवकरच सीना भगवतीचा प्रकल्प आपण पूर्ण करू. नक्की सिद्धेश्वर कृपेने आम्हाला त्याला यश येईल. ह्या ज्यावेळेस हा प्रकल्प पूर्ण होईल, हा प्रकल्प पूर्ण झाल्यानंतर ह्या लोकांच्या जीवन मरणाचे सगळे प्रश्न या ठिकाणी सुटतील. आज ब्रिजमुळे बऱ्यापैकी प्रश्न सुटतील. आपण ह्या ठिकाणी लाईटचा प्रश्न संपवतोय. आज उपजिल्हा रुग्णालयासारखा सगळ्यात मोठा आपल्या इथं दवाखाना सोलापूर जिल्ह्यातला एकशे पासष्ट कोटी रुपयाचा मंजूर आहे. आज जागेचं हस्तांतरण ह्या ठिकाणी राहिले, तो पण आता लवकरात लवकर या ठिकाणी मंजूर होणार आहे. त्याचबरोबर आपण मानेगाव मालवंडी मार्गे ह्या खुनेश्वर खुनेश्वर मार्गे सोलापूर असा चारशे कोटीचा रस्ता प्रस्तावित आपण केलाय. त्याला पण लवकरात लवकर आपण आपल्या पाठपुराव्याने यश मिळेल, जेणेकरून आपल्या भागातला पाणी, लाईट, वीज विजेसाठी पण आपण या ठिकाणी भांडतोय, चांगलं पोलिटिशियन आपण या ठिकाणी करतोय. अशा सगळ्या गोष्टीचा विकास या लोकांना, घेतल्या लोकांचं जीवनमान बदलण्यासाठी, जीवनमान लोकांच्या मनामध्ये विश्वास निर्माण करण्यासाठी आणि ही गुलामगिरी घालवण्यासाठी आम्ही या ठिकाणी तुमचा आशीर्वाद घेण्यासाठी या ठिकाणी आलोय. तुम्ही मला सगळ्यांनी आशीर्वाद द्या. आम्ही तुमचे प्रश्न सोडवण्यासाठी प्रामाणिक प्रयत्न करू आणि एवढी इच्छा व्यक्त करतो आणि तुम्हाला प्रश्न विचारतो, मी उद्या जिल्हा परिषदला उभा राहू का प्रामाणिकपणे? धन्यवाद. Thank you.